नमस्कार, welcome to Me Cooking. आज आपण बघणार आहोत ओल्या नारळाच्या वड्या. अगदी छान एकसारख्या सुबक वड्या इथं बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी पांढऱ्या शुभ्र वड्या कशा करायच्या हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अचूक प्रमाण इथं मी वड्या बनवण्यासाठीचं दिलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं मी ओलं नारळ फोडून घेतलेलं आहे, त्याच्यामधलं खोबरं काढून घेतलं आणि जे खोबऱ्याच्या पाठीमागं जे काळा भाग असतो किंवा काळी पाट असते ती आपल्याला पिलरच्या साहाय्याने दाखवते त्या पद्धतीने संपूर्ण काढून घ्यायची आहे. ह्याच पद्धतीने सगळ्या खोबऱ्याचे मी पाट काढून घेणार आहे. पाट काढून घेतलेल्या खोबऱ्याचे बारीक बारीक काप करून घेतले, ते आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक करायचे. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये दोनदा करून आपल्याला पाणी न घालता छान असं बारीक सगळं करून घ्यायचं आहे. साहित्य बघूयात. साजूक तूप, पिस्त्याचे काप, मिल्क पावडर, साईसकट दूध घेतलेलं आहे, साखर आणि बारीक केलेलं ओलं खोबरं. साहित्य बघून झालं, रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी ज्या ताटात आपल्याला वड्या थापायचं आहे त्या ताटाला संपूर्ण आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. मी दाखवते त्या पद्धतीने तूप लावून घ्यायचं, ताट बाजूला ठेवायचं आणि गॅस ऑन करून एक कढई ठेवली, त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घातलं आणि तयार केलेला नारळाचा जो किस होता, जो आपण मिक्सरला बारीक केलेला होता, तो घालून घेतलेला आहे. नारळाचा किस आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. साधारण 2 मिनिटं इथं मी नारळाचा किस परतून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण दूध घालून घेऊयात. साईसकट मी इथं दूध घालणार आहे 1 कप. सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. इथे मी म्हशीचं घट्ट दूध वापरलेलं आहे. सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लगेच आता त्यामध्ये मी साखर घालून घेणार आहे. इथे मी 2 वाटी खोबरं तर 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना 1 किलोसाठी 0.75 किलो साखर असंच प्रमाण वापरलं जातं. तेच प्रमाण मी इथं वापरणार आहे आणि ते वापरूनच आपल्या वड्या छान मस्त खुसखुशीत बनून तयार होणार आहेत. प्रमाण जर साखरेचं कमी जास्त केलं तर तुमचा पदार्थ बिघडू शकतो, त्यामुळे साखर सांगितलेल्या प्रमाणात नक्की घ्या. तुम्ही जर जास्त प्रमाणात करत असाल तर सरळ एक भांडं घ्यायचं, त्याच्यात मोजून तो पदार्थ घ्यायचा आणि त्याच्या पाऊणपट साखर त्यामध्ये घालायची. साखर संपूर्ण वितळल्या गेली आहे. त्यामध्ये आता मी मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. मिल्क पावडर घातल्याने मस्त खव्याची चव नारळाच्या वडीला येईल आणि मिश्रण जे पातळ आहे ते घट्ट होण्यासाठी मदत होईल. सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
सुरुवातीपासनं गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि कमी गॅसवरच हे मिश्रण आपल्याला छान घट्ट होईपर्यंत आटवून घ्यायचं आहे. सतत हलवत याच पद्धतीने आपल्याला मिश्रण छान घट्ट करून घ्यायचं आहे. इथे साधारण 15 मिनिटं झालेली आहेत. मिश्रण छान घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. जसजसं मिश्रण घट्ट होतंय तसतसं ते हलवण्यासाठी जड जातंय. अगदी छान आपल्याला घट्टसर असा गोळा होईपर्यंत हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. जरा वेळ लागतो पण ह्याच पद्धतीने केलेल्या वड्या खूप खमंग लागतात. वड्या करण्यासाठीचं मिश्रण व्यवस्थित झालं आहे की नाही ते चेक करण्यासाठी इथं मी एक प्लेट घेतली, त्यामध्ये थोडंसं तयार मिश्रण काढून घेतलं. मिश्रण गरम आहे, हलका हाताने त्याला आकार द्यायचा प्रयत्न केला. थंड झाल्यानंतर वड्या होतात की नाही ते चेक केलं, पण इथं मिश्रण अजून जरा पातळ वाटतंय, सैल वाटतंय, हवा तो आकार त्याला येत नाहीये. त्यामुळं आपण आता अजून थोडंसं 5 मिनटं याला परतवून घेऊ. आत्ता जर वड्या आपण करायला घेतल्या तर त्या लूज होतील किंवा हवा तो आकार त्याला देता येणार नाही. त्यामुळं परत आपल्याला 5 मिनिटांसाठी मिश्रण छान परतवून घ्यायचं आहे. शेवटी शेवटी सतत हलवत आपल्याला मिश्रण परतवून घ्यायचं आहे. जास्त वेळ जर एकसारखं तसंच ठेवलं न हलवता तर मिश्रण खाली लागेल, त्यामुळं सतत हलवत राहायचं आहे. इथे साधारण 5 मिनिटं झालेली आहेत. थोडंसं मिश्रण मी घेतलंय, तेही चेक करते. थंड झाल्यानंतर 5 मिनिटापूर्वी चेक केलं त्यापेक्षा मिश्रण इथं आता मला थोडंसं घट्ट वाटतंय आणि छान हवा तो आकार त्याला देऊ शकतोय असं मिश्रण तयार झालेलं आहे. ही कन्सिस्टन्सी अगदी बरोबर आहे वड्या करण्यासाठी. त्यामुळे इथंच आता मी लगेच गॅस बंद करणार आहे आणि मिश्रण ताटामध्ये काढून घेणार आहे. संपूर्ण मिश्रण आता आपल्याला ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे गरम असतानाच. इथे माझ्याकडे स्मॅशर आहे, त्याने मी असं सगळं पसरवून घेतेय. तुमच्याकडे जर ते नसेल तर तांब्याने किंवा वाटीने सगळं पसरवून घेतलं तरीही चालेल. मिश्रण जसजसं घट्ट होईल तसतसं त्याला आकार देणं अवघड होईल, त्यामुळं भराभर आपल्याला इथं सगळं छान थापून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट झाल्यानंतर मी हाताने त्याला थापून एकसारखं करून घेतलेलं आहे. वरनं छान बारीक पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहे. हे तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता किंवा नाही घातले तरीही चालेल. लगेच आपल्याला हव्या त्या आकारात वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने छोट्या मोठ्या वड्या तुम्ही इथं करू शकता.
मी एकसारख्या अशा वड्या कट करून घेणार आहे. मिश्रण जर थंड झालं आणि खूप नंतर आपण करायला घेतलं तर त्याचा आकार बिघडू शकतो, त्यामुळे हे गरम असतानाच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 6 मिनिटातच इथं वड्या आपल्या छान सेट झालेल्या आहेत, थंड झालेलं आहे मिश्रण आणि तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे वड्या तयार झालेल्या आहेत किंवा निघून येतात ताटातनं. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, अशा मस्त वड्या आपल्या इथं तयार झालेल्या आहेत. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. मस्त मिल्क पावडर आणि दुधाची चव आपल्या वड्यांमध्ये येते. खूप छान अशा चवीला तयार झालेल्या आहेत वड्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.